धुळे तालुक्यातील कापडणे येथे पंचायत समिती गणातील सदस्य सौ उषाताई शरद नाना माळी यांच्या शेष फंडातून पिण्याचे पाणी टँकर लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास सदर कार्यक्रम घेण्यात आला. पंचायत समिती सदस्य सौ उषाताई माळी या नेहमी धुळे तालुक्यातील ग्रामस्थांसाठी अनेक विविध सांस्कृतिक उपक्रम राबवित असतात. आरोग्य शिबिर, मोफत शिबिर, रोगनिदान शिबिर, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, महिलांसाठी सक्षमीकरणाचे प्रयत्न करणे, कार्यक्रम राबविणे, महिलांचे प्रश्न सोडविणे, महिलांसाठी उज्ज्वल योजनेतून मोफत गॅस वाटप करणे, प्रभागातील अनेक समस्या, गटारी, रस्ते, पाणीपुरवठा, वीज असे विविध प्रश्न सोडविणे, शेतकऱ्यांसाठी जलसिंचन योजनेअंतर्गत शेततळे, शेतकऱ्यांना अवजारे वाटप करणे अशा विविध प्रकारचे पंचायत समितीच्या माध्यमातून सौ उषाताई शरद नाना माळी हे करीत असतात व यांच्या पाठीमागे सदर खंबीरपणे उभे राहणारे त्यांचे पती शरद नाना माळी, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी ग्रामपंचायत सदस्य हे नेहमी अग्रेसर असतात. त्यातलाच एक भाग म्हणून गोरगरीब जनतेसाठी भर उन्हात पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणाऱ्या असलेल्या ग्रामस्थांसाठी त्यांनी आज पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे उद्घाटन लोकार्पण सोहळा आज संपन्न केला. सदर लोकार्पण सोहळा हा सावता माळी पुण्यतिथी निमित्त व सप्ताहाचे औचित्य साधून आज सकाळी 10 वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सदर कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटक म्हणून ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी भगवान मोठा भाऊ पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते शरद नाना माळी, सरपंच भटूभाऊ पाटील, मनोज पाटील, प्रमोद पाटील, रघुदादा माळी, जयवंत पाटील, अरुण पाटील, रूपक वाणी, दगा मोरे, रमेश माळी, ज्ञानेश्वर माळी, मधुकर पाटील आदी सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कापडणे गावामध्ये संत सावता महाराज यांच्या सप्ताहाच्या निमित्ताने आज गावामधील सर्व भाविक मंडळी या ठिकाणी जमा झाली होती आणि सर्व भाविकांनी हे कापडणे तसं फार पूर्वापार स्वातंत्र्य लढ्यापासून या गावाचा एक वेगळा इतिहास आहे आणि या गावामध्ये अध्यात्मावरती आणि देवावरती विश्वास ठेवणारी मंडळीसुद्धा फार आहे आणि त्यामुळे फार चांगल्या पद्धतीने भाविक मंडळी या ठिकाणी जमा होते आणि या सप्ताहाचं नियोजनही सालाबादाप्रमाणे होत असतं. त्याची सुरुवात आज या ठिकाणी केली आणि आनंदाची गोष्ट म्हणजे येथील पंचायत समिती सदस्य शरदभाऊ माळी यांनी मागे त्यांच्या फंडामधून गावाकरता एक पिण्याचा टँकर त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून ह्या गाव फार मोठं आहे आणि आज धुळे तालुक्यामधल्या सर्वात जास्त लोकवस्तीचं हे गाव आहे आणि त्यामुळे गावामधल्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी पोहोचलं पाहिजे आणि जरी उद्या भविष्यामध्ये पाण्याची टंचाई निर्माण झाली तरी या टँकरच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पाणी गेलं पाहिजे, ही संकल्पना घेऊन त्यांनी हे टँकर लोकार्पण करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आमच्या हस्ते करून घेतला. त्यामुळे ग्रामस्थांनी आणि सर्व मंडळींनी फार चांगला उत्साह या कार्यक्रमाच्या निमित्ताने दाखवलेला आहे आणि फार भव्य दिव्य अशी वास्तू मंदिराच्या रूपाने या ठिकाणी उभी राहते. भविष्यामध्ये मला असं वाटतं की या गावाकरता पिढ्यानेपिढी चालणारी अशी ही अध्यात्मावरती प्रेम करणाऱ्या या गावाची एक मोठी वास्तू मंदिराच्या रूपाने, जे फार जुनं मंदिर आहे त्याचं आज भगवान मोठाभाऊ आणि या संपूर्ण सरपंच भटूभाऊ यांच्या माध्यमातून एका मोठ्या मंदिरामध्ये रूपांतर झालं आहे. त्याचं जीर्णोद्धाराचं काम चाललं आहे आणि भविष्यामध्ये नक्कीच एक चांगलं मंदिर या ठिकाणी उभं राहून भविष्यामध्ये गावातील अध्यात्माचं वातावरण हे अजून जास्त वाढवण्याकरता, वृद्धिंगत करण्याकरता हे वातावरण निर्माण होईल. सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा.
राज्याचे संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांचे धुळ्यात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी लाईफलाईन ठरू शकणाऱ्या, जिल्ह्याचे मागासलेले दूर होण्यास मदत ठरू शकणाऱ्या मनमाड इंदोरला गती देण्यामध्ये खंडेराव बाजार संघर्ष समितीचा सिंहाचा वाटा असून खंडेराव बाजार समितीचे प्रमुख असलेले बाबू भैया साखला, प्राध्यापक मदनलाल मिश्रा आणि पदाधिकाऱ्यांनी इंदोरचे महत्त्व बैठक याचे महत्त्व बऱ्याच वर्षापासून ओळखले होते. या रेल्वे मार्गासाठी त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे या संदर्भात खासदार सुभाष भामरेंना स्फूर्ती मिळाल्याने खासदार झाल्यानंतर या मार्गासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. त्यातला एक भाग म्हणून आज मनमाड इंदूर धावण्याच्या तयारीत आहे. त्यामुळेच रेल्वेचा प्रश्न सोडवून दिल्लीतून धुळ्याला परतताना जे मनमाड इंदूरसाठी दीपस्तंभ ठरले त्यांची भेट घ्यावी असा विचार मनात आला आणि म्हणूनच धुळ्यात आल्यानंतर प्रथम खंडेरावाचे दर्शन घेऊन खंडेराव बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्याची भावना केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री माननीय डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज सकाळी सकाळी सत्कारवेळी बोलून दाखवले. अनेक वर्षापासून मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्गाचे अडलेले घोडे आता मार्गी लागले आहे. प्रथम टप्प्यात धुळे नरडाणा मार्गाचे काम लवकरच हाती घेतले जाणार असल्याचे यावेळी डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितले. गेल्या 4 वर्षापासून डॉक्टर सुभाष भामरे, सुरेश प्रभू आणि आमदार नितीन गडकरी यांच्या सतत पाठपुराव्याने सदर मार्गी रेल्वे मार्ग मार्गी लागल्याने सर्व धुळेकर जनतेकडनं आज त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. भैया अग्रवाल, महादेव परदेशी, विनोद गिंजोडिया, नगरसेवक गोविंददादा साखला आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
असं माग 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 माग. एक मिनिट.
सुमारे 40 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आणि प्रदीर्घ लढ्यानंतर आज सुभाषजी भामरे यांच्या माध्यमातून मान्यता मिळालेली आहे आणि या मंजुरीच्या पहिल्या टप्प्यातील पहिल्या कामाचे टेंडर देखील त्यांनी मागील पत्रकार परिषदेत दिलेले आपल्या शब्द.
करताना धुळ्यातच नव्हे, संपूर्ण धुळे जिल्हा असेल, सटाणा तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, शिरपूर तालुका, या सगळीकडे कुठेही गेलो तर प्रत्येकाची, लहान मुलगा असेल, आबालवृद्ध असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, काहीच करू नका पण एक काम करा, मनमाड इंदोरला मंजुरी मिळवून आणा. आणि त्यामुळे मी ठरवलेलं होतं, कारण बालपणी माझं धुळ्यातच गेलेलं आहे आणि त्यावेळेस ऐकायचो मी, खंडेराव बाजार रेल्वे संघर्ष समिती मनमाड इंदूरची मागणी करते, आणि त्यावेळेस मला नेमका हा मार्गही माहीत नव्हता. आणि त्यामुळे लोकप्रतिनिधी झाल्यानंतर 4 वर्षात सातत्याने सर हा एक कलमी कार्यक्रम घेतला. आणि जेव्हा मी खरी माहिती आपल्याला तिथे रेल्वे बोर्डात मिळते, खरी माहिती आपल्याला रेल्वे मंत्रालयात मिळते, कारण आपण धुळ्यात काही बोललो त्याचा काही उपयोग नसतो. आणि जेव्हा मला लक्षात आलं की रेल्वे प्रश्न कुठेही सुरुवात झालेली नाही आहे आणि आपला रेल्वे मार्ग हा रेल्वे अधिकाऱ्यांनी बाजूला टाकून दिलेला होता, मागणी झालेली होती. आणि जेव्हा महाराष्ट्राचे
प्रतिनिधी म्हणून सुरेश प्रभू साहेब रेल्वे मंत्री झाले.
धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. येथील विविध कॉलनी परिसरातील कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन आज पर्यटन मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते करण्यात आले. पटेल कॉलनीतील रस्ते लोकार्पण सोहळा तसेच विविध रस्त्यांचे लोकार्पण करण्यात आला. मुख्य रस्ता राजपथ रस्ता तयार करून येथे जॉगिंग ट्रॅक, पार्किंग, लहान थोर मंडळींना बसण्या उठण्यासाठी गार्डन असे विविध उपक्रमांचा यात समावेश असून या ठिकाणी पर्यटन मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या माध्यमातून निधीतून दोंडाईचा शहर प्रगतीकडे विकासाकडे वाटचाल करीत आहे. 4 कोटी 25 लाख रुपये रस्त्यांच्या निधीसाठी उपलब्ध करून तसेच 21 कोटी पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली आहे. अशा प्रकारे विविध विकास कामांचे सुरू असून दोंडाईचा शहर प्रगतीकडे वाटचाल करत आहे. यावेळी पर्यटन मंत्री जयकुमार रावल, सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, जिल्हा परिषद सदस्य कामराज भाऊसाहेब निकम, रवींद्र उपाध्याय आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोंडाईच्या शहरातील अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे आमचा हा महादेवपुरा परिसर. या महादेवपुरा परिसरामध्ये 65 लाखाचे रस्ते आणि गटर याचं आता भूमिपूजन झालं आणि याच्यामधला मुख्य रस्ता जो आहे हॉस्पिटलपासून तर आमच्या या गावातील वस्तीपर्यंत जोडण्याचा रस्ता इथे निर्माण करण्याचं काम आम्ही सुरुवात करतोय. गावातल्या मुख्य रस्त्यांना गल्यांशी जोडणं हा याच्यामधनं एक प्रयत्न आहे. दोंडाईच्यामध्ये अंडरग्राऊंड गटरी आणि त्याच्यामधनं पाण्याचा फिल्टर करणं हा प्रयत्न केल्यानंतर पाण्याची योजना हे दोघं खाली झाल्यानंतर वरती रस्ता अशा प्रकारचा दोंडाईच्या शहराचा विकास आहे. आणि पुढच्या 5-6 वर्षामध्ये दोंडाईच्या शहराला स्मार्ट शहर म्हणून सबंध भारतामध्ये नावलौकिक करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
2 पासून सुरुवात केली, असा पूर्ण राऊंड फिरून आता सिंधी कॉलनीपर्यंत, म्हणजे प्रत्येक प्रभागात समतोल साधून हा विकास चालला आहे.
4.25, 4.5.
जवळपास 4.25 कोटी रुपयांचा आज वैशिष्ट्यपूर्ण किंवा रस्ते विकास वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून आजच्या दोंडाईच्या शहरात अनेक रोडांचं जे की मूलभूत सुविधा होत्या. आपण अनेकदा म्हणजे जसं मग अशी बाबांची आठवण आली की जेव्हा 14 ऑगस्ट 2014ला उपोषण केलं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नगरसेवकांनी, तिथं पटेल कॉलनीतले बरेच लोक उपस्थित होते. ही विशेष बाब आहे आणि आज त्याला मूर्त स्वरूप या पटेल कॉलनीतले दुसऱ्या रस्त्याच्या प्रसंगी. आणि या 5 वर्षाच्या काळात माननीय भाऊंतर्फे मी शब्द देतो की या 5 वर्षाच्या काळात पटेल कॉलनीतली एकही रस्ता हा बिना.
बघा नंबर लावून घ्या.
दोंडाईचा येथील शासकीय विश्रामगृहात जलसंधारण बैठक संपन्न. शिंदखेडा धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका उपसा सिंचन योजनेअंतर्गत या बैठकीत धुळे जिल्हा बैठक संपन्न झाली. सदर सिंचनाखाली 5223 हेक्टर अंदाजे रुपये 15.76 कोटी एवढाच निधी कामांचा आढावा आज या बैठकीत घेण्यात आला. यावेळेस पर्यटन मंत्री जयकुमार भाऊ रावल, जिल्हा परिषद सदस्य कामराज भाऊसाहेब निकम, बाजार समिती सभापती नारायण भाऊसाहेब पाटील आदी सर्व कृषी अधिकारी व लघु सिंचन अधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विविध सोसायटीचे चेअरमन व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढा प्रयत्न करून तर तुम्ही त्याच्यात एवढा डिले करता, ते नाही केलेलं बरं राहिलं असतं. लोक अक्षरशः म्हणतात कधी होणार. आता यांचा आजचा आढावा बघितला तर शून्याच्या जवळपासच येते, पुढे काहीच नाही. मग कधी करणार? आता पुन्हा पाणी अडून जाईल, झाला तुमचा विषय.
तुम्ही ते आता उत्तर देऊ नका. तुम्ही काम घेतलं तर आम्हाला निकाल पाहिजे. लोकांच्या जीवाशी थोडी खेळता येईल. आता कुठला चेक दिला आपण? शेतकरी आत्महत्या, लोकांची परिस्थिती अवघड आहे. पुढचं सांगा.
आणि आपण करून विचारलं नाही यांनी. स्थानिक माणसाला कोणाला एक कॉन्ट्रॅक्टरने विचारलं नाही.
काय फरक पडतो त्या लोकांना?
आणि पाटील साहेब, अहो पाटील साहेब, तुम्ही आता सांगून राहिले साहेबांना, तुम्ही सुद्धा कधी कॉन्टॅक्ट केला नाही, एकाही चेअरमनशी कॉन्टॅक्ट केला नाही.
अपेक्षा काय तुमच्याकडे?
नाही नाही, हे चुकीचं नाही सर, इथं सर्व चेअरमन आहेत, बोला ना. का हो दिले बाब आले का तुमच्याकडे? का पेणार का सांगा ना, आहे ना, बोला ना.
आपण दोन दोन वेळा फोन लावला त्यांना मार्केटमधून. एके दिवशी ते जात होते, मी गाडीत कोण आहेत बुवा, जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांना मी बोलावलं माझ्याकडे.
भेटले मग तुमचा कॉन्ट्रॅक्टर उभा राहून उत्तर द्या हो साहेबांचं, बरं का. तुम्हाला आम्ही सुद्धा फोन केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर बी कधी विचारलं नाही. अहो कॉन्ट्रॅक्टरला चेअरमनने फोन लावला म्हणजे याचा अर्थ असं नसतो की आमची काय अपेक्षा आहे. आम्हाला लोकांना पाणी द्यायचं आहे आणि काहीतरी करता आलं का? आम्ही 8-8, 10-10 वर्षे चेअरमन राहिलेलो आहे, आम्हाला सर्व माहिती आहे की लेवल कशी घ्यायची, कुठला जॅकवेलमधनं कुठलं पाणी जाईल, कुठं लेवल घेता येईल, काय करता येईल, हे सर्व केलंय ना आम्ही.
नाही बापूसाहेब, कॉन्टॅक्ट का केला तेही सांगतो.
त्यांना म्हणा रविकन्या लिफ्ट जाऊन आता चला माझ्याबरोबर, तुम्हाला दाखव काय काम आहे.
कुठलं याचं काम झालेलं नाही.
रविकन्या कुठे आहे, काय काम केलं सांगा आता.
अहो त्यांना आहे ना बरं का भाऊ, त्यांना इंटरेस्टच नाही आहे कामात काही, हेच महत्वाचे आहे खरी गोष्ट. काय केव्हा तरी यायचं, कुठून तरी फरक फिरून यायचं, एक नाही पण इंटरेस्ट नाही या लोकांना.
औरंगाबादवाल्यांना मी स्वतः फोन केला, तुम्ही मला बोलले की 8 दिवसात येतो, एकदा आपण काय चर्चा आहे काय नाही, तुम्ही काय साहित्य काढलं, कोणाकडे दिलं, काय दिलं, काहीच आम्हाला माहित नाही. तुम्ही स्थानिक लोकांना विचारत घेत ना. आता ही आमचे तरुण बांधव तुम्हाला गाड काढायला मदत करणार होते, पाणबुडे असतात त्यांना बुडण्याचा अनुभव असतो नदी काठाला राहिल्यामुळे, त्यांचा बी अनुभव घेतला नाही साहेब.
पूर्वीचे भंगार आमचे लाखो रुपयाचे भंगार तिथे आहे संस्थेचे,
भाऊसाहेब यांना हे माहित नाही किती गाव मिळून एक योजना आहे, हे तर विचारा त्यांना पहिले, बाकीचं पुढे जाऊ द्या तुम्ही.
साहेब हा सर्व आढावा जो आहे ना, हे सर्व चुकीचे येतात, फक्त कागदावर येतात, ऍक्च्युअल काम कुठंच नाही.
काही त्यांना काही.